पाहिजे की या येणाऱ्या नवीन विमानतळावरती सर्वाधिक जवळपास 100% ही मराठी मुलं आणि मराठी मुली कामाला लागल्या पाहिजेत तिकडे. बाहेरून कोणीतरी उद्योगपती येणार, तुमच्याकडच्या जमिनी घेणार, तुमच्याकडचे सरकार तुम्हाला अटक करू शकतं, एकदा करूच दे. या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाच्या थडग्या मान सन्मान राखूनच तुम्हाला उद्योग आणावे लागतील, त्याशिवाय तुम्हाला आणता येणार नाही. कोण कुठे येतोय काही काही पत्ताच लागत नाहीये. कुठून रस्ता, म्हणजे या संपूर्ण राज्यामध्ये कोणत्या प्रकारची प्रगती होते, कुठून रस्ते निघणार आहेत, काय निघणार आहेत, फक्त मंत्र्यांना माहिती का? तेच ठरवणार आणि रस्ता व्हायच्या अगोदर तेच जमिनी घेणार आणि मग या सगळ्या उद्योगपतींशी व्यवहार करणार आणि मग सगळे गब्बर होणार आणि मग निवडणुकीच्या तोंडावरती विषय गेला बाजूला, विचार गेला बाजूला, फक्त तोंडावर तुमच्या पैसे फेकून मारणार आणि तुमच्याकडनं मतं घेणार. एवढा एकमेव उद्योग महाराष्ट्रात सुरू आहे. कोणी त्याच्या खोलात जाऊन बघायला तयार नाही, कोणी त्याच्या खोलात जाऊन विचार करायला तयार नाही की याच्या पुढे काय होणार आपलं. थोडक्यात जमिनी विकायच्या, तुमच्याकडे काहीतरी चिकटून पिटून काहीतरी येणार आणि मग ते पैसे आले की मग ते पण काढायला मोकळेच आहेत. सर्वाधिक डान्स बार हे रायगड जिल्ह्यामध्ये बंद झाले होते ना हो. मग अनधिकृतरित्या एवढे डान्स बार हे सगळे रायगड जिल्ह्यामध्ये, तेही कोणाचे? तेही मराठी लोकांचे. म्हणजे इथून पिळला गेला की डान्स बारच्या नादी लावून तिकडून पिळून घ्यायचं. अहो, हा रायगड जिल्हा आहे ना हो. आमच्या शिवछत्रपतींची राजधानी आहे ना इथे. नाही, कल्याणच्या सुभेदाराची खडा नारळाने ओटी भरून परत पाठवणी करणारा आमचा राजा, त्याची राजधानी इथे असताना त्या रायगडमध्ये डान्स बार सुरू आहे. तुम्हाला पूर्ण भरकटवून टाकायचं, तुमचं मूळ विषयांकडे लक्षच नाही गेलं पाहिजे, वेगळेच विषय आणायचे. आता कालच माझ्याकडे कोणीतरी आणलं की आता काहीतरी महाराष्ट्र राज्य स्वतः भांडणं व्हावी, त्यात आपण मतं कशी काढू शकतो, काय काय करता येईल, ह्याच्यासाठीचे उद्योग आहेत, दुसरं काही नाही आहे. त्याला वाटलं होतं की लगेच राज ठाकरे आणि बाकी सगळे संजय, आम्हाला जे पाहिजे तेच आम्ही करू, तुम्हाला जे पाहिजे ते आम्ही करणार नाही, बिलकुल करणार नाही.
की तुमच्या कृतीतनं महाराष्ट्राला नख लागतंय, त्यावेळेला अंगावरतीच येऊ. आज जो तुमच्याकडे समोर आलोय तो फक्त एवढ्यासाठी आलोय, कान बंद ठेवू नका, डोळे बंद ठेवू नका. आपल्या आजूबाजूला काय नक्की चालू आहे याच्यावर तुमचं बारीक लक्ष असलं पाहिजे. खास करून माझ्या तरुणींना आणि तरुणांना मी सांगेन की काय चालू आहे रायगड जिल्ह्यामध्ये याच्यावर लक्ष ठेवा. तुम्ही विकले जातात, तुमच्या पायाखालची जमीन निसटते आहे, उद्या तुमची भाषा पण निघून जाणार इकडनं. आणि मग नंतर कालांतराने, मी नेहमी सांगत आलो, कालांतराने पश्चातापाचा हात फक्त कपाळावरती मारत बसावा लागेल तुम्हाला, दुसरं तुमच्या हातामध्ये काही राहणार नाही. पैसे कमवले पाहिजे, पैसे प्रत्येकाने कमवले पाहिजे, तुमच्या प्रत्येकाकडे, तुमची प्रत्येकाकडे पैसे आले पाहिजेत, तुमची कुटुंब उभी राहिली पाहिजेत, सगळ्या गोष्टी उभ्या राहिल्या आहेत. महाराष्ट्र विकून नाही. आज बाहेरच्या राज्यांमध्ये आपल्याबद्दलची काय बोलले जात पाहिजे, अत्यंत लाज वाटते मला, लाज. हे कोण आहेत लोक म्हणे परचेसेबल कम्युनिटी, विकत घेणारी माणसं, विकत घेता येणारी माणसं, ही आपली प्रतिमा आहे. मी जे सतत सांगत आलो, अरे 125 वर्ष राज्य केलेला हा महाराष्ट्र या हिंद प्रांतावरती तो विकला जातो, तो विकाऊ आहे, त्याची माणसं विकली जातात. आपलं सगळं जमीन बिमीन, सगळं भाषा बिषा, सगळ्या गोष्टी सोडून द्यायला तयार होतो. असा आपण आपला महाराष्ट्र आहे. कशासाठी पुतळे ठेवायचे शिवाजी महाराजांचे डेकोरेशन म्हणून? या गोष्टी शिकवल्या या माणसाने आम्हाला. म्हणजे फारसी शब्द या महाराष्ट्रामध्ये असू नये याच्यासाठी स्वतःचा राजशब्द कोश काढणारा हा माणूस, ज्याने तुम्ही मराठीत बोललं पाहिजे म्हणून सांगितलं, त्या महाराष्ट्रामध्ये आम्ही आमची भाषा विसरतोय, आमच्या जमिनी घालवतोय, आमचं सत्व घालवतोय, आमचा स्वाभिमान घालवतोय. एक बाबासाहेब पुरंदरेचं एक फार छान वाक्य होतं, ज्यावेळेला स्वाभिमान शून्य माणसं ज्यावेळेला होतात ना, त्याला उरतात फक्त जिवंत प्रेत. देशाला दिशा देणारा महाराष्ट्र आहे, त्याची स्वतःची दशा होता कामा नये. तुम्ही जिवंत असलं पाहिजे, तुम्ही मोठे झाले पाहिजे, पण महाराष्ट्र विकून नाही मोठे होता कामा तुम्ही.
इतरांच्या आहारी जाऊन नुसत्या फक्त जमिनी देऊन टाकायच्या, दुसरे उद्योग येत आहेत, बाहेरची माणसं येत आहेत. इथे महाराष्ट्रामध्ये तुम्ही फक्त बोलत असता हे बिहाराच्या विरोधात आणि उत्तर प्रदेशाच्या विरोधात. अहो, गुजरातमध्ये आता दोनदा झालं, दोनदा. मी त्याशी म्हटलं ना, दोनदा बिहारांना हाकलून दिले. पहिल्या वेळेला 20,000 लोकांना हाकलून दिले, 20,000 लोक. कोणी ते आंदोलन केलं होतं? तो काय नाव त्याचं? अल्पेश ठाकूर, त्यांनी आंदोलन केलं गुजरातमध्ये, बातम्या नाही. बिहारी लोकांना हाकलून दिले, जवळपास 20,000 लोकांना हाकलून दिले. त्या अल्पेश ठाकूरला नंतर भारतीय जनता पक्षामध्ये घेतलं गेलं आणि त्याच्यानंतर त्या अल्पेश ठाकूरला गुजरातमध्ये त्याला आमदार केलं गेलं. म्हणजे 20,000 बिहारांना हाकलून देणाऱ्या माणसाला गुजरातमध्ये जर समजा सत्कार होतो, जेव्हा जेव्हा राज ठाकरे बोलतो तो संकुचित देशद्रोही कसा असतो? आत्ता पण परत बिहारांना हाकलून दिले. म्हणजे आपापली राज्य कशी व्यवस्थित ठेवतात बघा, आणि आमच्या राज्यामध्येच फक्त हे गोंधळ घालायला येत आहे की तुम्ही हिंदी शिकली पाहिजे, बाहेरच्या राज्यातल्या लोकांना घेतलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी आत्ता सुरू आहेत. आज आजच्या या जयंतरावांच्या आमंत्रणाच्या निमित्ताने, तुमच्या पक्षाच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने मला तुमच्यासमोर येता आलं. चार शब्द, दोन शब्द तुमच्यासमोर आहे की जागे राहा, कान उघडे ठेवा, डोळे उघडे ठेवा, सतर्क राहा. आपला महाराष्ट्र विकला जाऊ देऊ नका, एवढीच फक्त विनंती करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद राजसाहेब. राजसाहेबांना कामगार पक्ष, शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सारे पदाधिकारी मनानं सुद्धा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय करतील. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया खासदार संजय राऊत साहेबांचं.
आताच सन्माननीय राज ठाकरे यांचं भाषण संपलं आणि ते निघाले.
शेतकरी कामगार पक्षाच्या आजच्या मेळाव्याला ज्या मंचावर जवळजवळ महाराष्ट्रातल्या सर्व प्रमुख पक्षांचे नेते उपस्थित आहेत.
पाणी मागव, पाणी पाणी बॉक्स घ्यायला सांगा, बॉक्स, पाण्याचे बॉक्स.
शशिकांतजी शिंदे साहेब आहेत, मनसे प्रमुख येऊन गेले, शिवसेना आहे आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी इथे जमले. मी जयंतराव पाटलांना एवढंच सांगेन, आम्ही सगळे इथे आलेलो आहोत शेका पक्षाची पुण्याई. गेल्या 78 वर्षापासून पक्षानं घेतलेल्या तुमच्या भूमिका आणि संघर्ष, दोन पक्ष या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि शिवसेना, त्यांना संघर्ष केल्याशिवाय काही मिळालंच नाही. आमच्या वाट्याला सतत संघर्ष आणि तुकडे करून जात.
हो, बाजू सरा.
त्या मानानं शरद पवार साहेबांचा पक्ष आमच्या हा जसा पहिल्यापासून इतके मोठे नेते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये असे मोठे मोठे नेते तुम्हाला लाभले आणि तुम्ही टिकून राहिला. शेतकरी कामगार पक्ष आणि शिवसेनेचा असं आहे की आमचे कार्यकर्ते पहिल्यापासून फाटके आणि ह्या दोन्ही पक्षानं हे इथे पाहायला पाहिजे. हे जे फोटो लावलेले आहेत, शिकलो त्याच्यामध्ये हे सगळे शेका पक्षानं निर्माण केलेलं हे नेतृत्व, आधी केशवराव धोंडग्यांपासून उद्धवराव पाटील असतील, नेतृत्व जे आहे ते ह्या लोकांनी केलेलं नेतृत्व आहे. हा शेतकरी कामगार पक्ष. महाराष्ट्राला उत्तम अर्थमंत्री कोणी दिलं? हे मी आपल्याला तरुण पिढीला यासाठी सांगतो आहे. आज या राज्यामध्ये शेतकरी आणि कामगार हे दोघेही संकटात. हा महाराष्ट्र गौतम अदानीनं निर्माण नाही केला, हा महाराष्ट्र अंबानीनं निर्माण नाही केला, हा महाराष्ट्र देवेंद्र फडणवीस यांच्या पूर्वजांनी निर्माण नाही केला. मुंबईसह महाराष्ट्र जो स्थापन झाला तो फक्त गिरणी कामगार, शेतकरी, कष्टकरी आणि त्यात हा लाल बावटा सगळ्यात पुढे होता.
हा लाल बावटा स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये भारतीय जनता पक्ष नव्हता. स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये भारतीय जनता पक्ष काय, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, कोणी नव्हतं. महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये comrade Shripad Amrut Dange, comrade Amar Shaikh, comrade Gangadhar Reddy, comrade ND. Patil, किती नावं घ्यायची, अहिल्या रांगणेकर, अख्खा रायगड जिल्ह्यातला शेतकरी कष्टकरी समाज हा महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये होता सगळ्यांबरोबर. म्हणून हा महाराष्ट्र आज देवेंद्र फडणवीसला भोगता येतो. माझं आणि शेतकरी पक्षाचं नातं आहे. मी रायगड जिल्ह्यातला आहे. ज्या जिल्ह्यामध्ये हा पक्ष सर्वाधिक रुजला त्या जिल्ह्यामध्ये माझा जन्म झाला, त्या तालुक्यामध्ये माझं शिक्षण झालं. अजूनही मी त्या गावाला जातो आणि त्या माझ्या जन्मापासून मी पाहतो तिथे शेतकरी कामगार पक्ष त्यांचे कार्य करते आणि आता चित्रलेखा करत. मी नेहमी सगळ्यांची माहिती घेत असतो की तालुक्यामध्ये तेव्हा मित्रांनो, इतकंच सांगेन, हा शेतकरी आणि कामगार तोपर्यंत हा महाराष्ट्र आपल्या हातामध्ये राहील. आणि आजच्या सरकारला तेच नको आहे. आपण लढणारे आहोत. शेतकरी लढतो, कामगार लढतो, तो जीवाची पर्वा करत नाही, तो स्वाभिमान हत्या केल्या. काय करतोय आपण? काय करतो हे शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी आम्ही आवाज उठवतोय, बोलतोय विधानसभेत, लोकसभेत, राज्यसभेत. आमचा आवाज बंद करण्याचा प्रयत्न. आता तर तुम्ही हातामध्ये लाल बावटा घेतला, मगाशी राज ठाकरे साहेबांनी सांगितलं, लाल बावटा घेतला की तुम्हाला नक्षलवादी ठरवून तुरुंगात टाकलं जाईल, अशा प्रकारचा कायदा आहे. तुम्ही सरकारच्या विरुद्ध बोललात की तुम्हाला नक्षलवादी ठरवून तुरुंगात टाकलं जाईल. तुम्ही सामाजिक आंदोलनामध्ये उतरलात, सरकारला प्रश्न विचारलात की तुम्हाला तुरुंगात टाकलं जाईल. अर्बन नक्षलवाद काय असतं? अर्बन नक्षलवाद मला माहिती आहे. मी देशाच्या कानाकोपऱ्यात फिरतो. आज खेड्यापाड्यावर, आदिवासी पाड्यांवर, जंगलात काम करणारा जो कार्यकर्ता आहे तो कॉम्रेड आहे.
तो हातात लाल बावटा घेऊन काम करतो. मी झारखंड, छत्तीसगड सगळ्या जंगलात जाऊन पाहत असतो. त्या अर्बन नक्सलाइट ठरवून तुरुंगात टाकला. उद्या शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यावर सुद्धा हे वेळ येऊ शकतो. तुम्ही कष्टकऱ्यांचे प्रश्न उचलता म्हणजे तुम्ही देशद्रोही आहात. तुम्ही कामगारांचे प्रश्न उचलताय, तुम्ही राष्ट्र नाही. देश विकला, देश विकला अंबानीला, लाडक्या उद्योगपतींना अख्खी मुंबई विकली आणि हे लोण आता नवी मुंबई, तिसरी मुंबईपर्यंत आले. आपल्याला सावध राहिलं पाहिजे. आपल्यातला लढण्याचा जो बाणा आहे तो आपल्याला संपवता कामा नये. या महाराष्ट्राचं राजकारण मराठी माणसाच्या हातातच राहिलं पाहिजे, यासाठी आपण आता एकत्र आलं पाहिजे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र आले, अख्ख्या महाराष्ट्राला त्याचा आनंद झाला. पण फक्त राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र येऊन चालणार नाही, त्यांच्याबरोबर सगळे एकत्र आल्या पाहिजे. तर या महाराष्ट्रावर मराठी माणसाचा अधिकार आणि हक्क राहील. अनेक प्रश्न या महाराष्ट्रामध्ये. शेतकरी कामगार पक्षाला निवडणुकीमध्ये यश मिळालं नाही, शिवसेनेला यश मोठ्या प्रमाणात मिळालं नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला शरद पवारांसारखा नेता असताना जाता कामा नये. तर पुढल्या लढाईसाठी आपण सज्ज राहायला पाहिजे. यालाच लढवय्या, या महाराष्ट्राचा लढवय्या बाणा आणि मराठी माणसाचा बाणा म्हणतात. खचून कसले जातात. निवडणुका आज येतील, उद्या परत, पण आपल्याला या महाराष्ट्राचं नेतृत्व आपल्या हातात घेण्यासाठी आपल्याला कंबर कसून उभं राहावं लागेल. आणि आजच्या या मेळाव्याचं, शेतकरी कामगार पक्षाच्या मेळाव्याचं महत्व हे. मी दिल्लीमध्ये 25 वर्ष, आजही महाराष्ट्राचा रुबाब आहे दिल्लीमध्ये. आजही मराठी माणूस म्हटला, मराठी खासदार म्हटला की लोक दचकतात. याचं कारण हा महाराष्ट्र स्वाभिमानी आहे. हा महाराष्ट्र कधी झुकला नाही, हा महाराष्ट्र कधी वाकला नाही. आणि खास करून जे रायगड जिल्ह्यातून आलेले हे कार्यकर्ते आहेत, त्यांना माहिती आहे रायगड जिल्हा म्हणजे काय. पण आज एक धोका रायगड जिल्ह्यात दिसतोय, तो मगाशी सन्माननीय राज ठाकरे यांनी सांगितला. जसजसे उद्योग वाढतायत, औद्योगिकरण होत आहे, तस तसा आपला शेतकऱ्याची पिछेहाट होत आहे. कामगार वर्ग बाहेर येतो, मराठी संस्कृतीवरती आक्रमण होत आहे. यासाठी शेतकरी कामगार पक्षानं पुढाकार घेतला पाहिजे. मी जयंतरावांना सांगेन, जयंतभाईंना सांगेन, जयंतभाई, शिवसेनेची आणि आपली विचारसरणी एक आहे. आपण भूमिपुत्रांसाठी लढणारे लोक आहोत. मराठी हा आपला आत्मा आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते हा सुद्धा या महाराष्ट्रातला एक महत्वाचा आणि स्वाभिमानी पक्ष आहे. त्या महाराष्ट्रावर होणारं हिंदीचं आक्रमण, उपऱ्यांचं आक्रमण थांबवायला पाहिजे आणि मराठी माणसाची भक्कम एकजूट उभा राहायला पाहिजे. आणि आम्ही सर्व एका नात्यानं आपल्याबरोबर जोडलेला आहोत आणि हे नातं असंच राहील. महाराष्ट्र राहिला तर महाराष्ट्र धर्म राहील, मराठी माणूस राहील आणि महाराष्ट्र मेला तर राष्ट्र मरेल, हे सेनापती बापट यांनी सांगितलेलं आहे. मला त्याची या क्षणी आठवण होत आहे. आजच्या दिवशी आपण मोठ्या संख्येने जमलेला आहात, महाराष्ट्रातून आलेला आहात, कानाकोपऱ्यातून आलेला. हे राज्य छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे, शाहू फुले आंबेडकरांचं आहे, याचं भान आपण ठेवलं पाहिजे. आणि आपल्या या राज्यामध्ये जातीय धर्मांध शक्तींना कोणत्याही प्रकारचा थारा न देता हे राज्य मजबूतीनं पुढे नेलं पाहिजे. शेतकरी कामगार पक्षाला उदंड यश मिळो, त्यांच्या नेत्यांना यश मिळो अशा शुभेच्छा देतो आणि तूर्त आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद राऊत साहेब. यानंतर महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आदरणीय शशिकांत शिंदे साहेब यांना माझी विनंती आहे की आपण आपल्या भावना व्यक्त कराव्यात. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया शशिकांत शिंदे साहेबांचं.
महाराष्ट्राच्या स्वतंत्र चळवळीपासून ज्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्वतःचं अस्तित्व आणि स्वतःची ओळख करून दिली, रायगडच्या भूमीमध्ये शेतकरी कामगार पक्षाचा आज वर्धापन दिन सोहळा संपन्न होत असताना निष्ठावंतांच्या या मेळाव्यामध्ये मला निमंत्रित करून या ठिकाणी सन्मानित केलं ते आपले आणि तुमचे माझे नेते जयंतभाई पाटील, आता ज्यांनी भाषण राऊत, आमचे दुसरे नेते बाळारामजी पाटील, युवा आमदार बाबासाहेबजी देशमुख, राष्ट्रवादीचे माझे अध्यक्ष सतीश पाटील, फारुख पटेल, आदरणीय व्यास बाई, आपल्या सर्वांना वर्धापन दिनाच्या प्रथमतः शुभेच्छा देतो. राज्याचा अध्यक्ष आदरणीय पवार साहेबांनी केलं आणि हे करत असताना माझ्या तर पाठबळ आहे. ज्यावेळेला पक्षाचा निर्णय घ्यायचा होता, पवार साहेबांचं एक आपलंसं लाडकं नेतृत्व जयंत भाईंना सुद्धा पवार साहेबांनी विचारलं की राष्ट्रवादीचा अध्यक्ष आपल्याला बदलायचा. आदरणीय जयंत पाटील साहेबांनी संघर्षाच्या काळामध्ये आमचा पक्ष ताकदीने उभा करून लढवला, नव्याला संधी द्यायची आहे. तेव्हा भाईंनी एकच नाव सांगितलं, ते शशिकांत शिंदे. आणि भाई, अध्यक्ष झाल्यानंतर पहिलं मला व्यासपीठ कुठलं मिळालं असेल तर तुमचं मिळालं, याचा मला निश्चितपणाने उल्लेख करावा असं वाटतो. खरं म्हटलं तर मला वाटतं ही सभा आता अलिबागला होईल आणि ही सभा खांदा कॉलनीमध्ये होते. या नावाचा सुद्धा योगायोग आहे भाई. आजची ही सभा एका नव्या जोमाने आणि स्फूर्तीने उभी राहील, कार्यकर्त्यांना ऊर्जा देणारी ठरेल आणि या महायुतीला खांदा दिल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा संकल्प आज आपण सोडून चालूया. मी येताना बघितलं, बऱ्याच ठिकाणी लिहिलेलं आहे, सोहळा निष्ठेचा आणि निष्ठावंताचा. आम्हाला अभिमान आहे, व्यासपीठावर असलेले आम्ही निष्ठावंत आहोत आणि सत्तेच्या पाठीमागे न जाता महाराष्ट्राच्या हितासाठी लढतोय. याचा उल्लेख करत असताना भाई सांगतो, भाजपची भूक बहुमताच्या पाशवी असलेल्या आकड्यावर सुद्धा न थांबता अनेक पक्ष महाराष्ट्रातले फोडले, पण भाई आपल्या घरामध्ये सुद्धा फूट पाडण्याचा प्रयत्न या लोकांनी केला. काही लोक आपल्या स्वार्थासाठी गेली, पण तुम्ही ठाम राहिला. अनेक असलेल्या या महाराष्ट्रातल्या दिग्गज नेतृत्वांचं आदर्श डोळ्यासमोर ठेवून आज हा लाल बावटा या प्रामाणिक निष्ठावंतांच्या बरोबर तुम्ही उभा ठेवलेला आहे, याचं कौतुक करण्यासाठी मी इथं आलेलो आहे. लढाई सोपी नाही. विरोधक सर्व खिळखिळे करून टाकायचे आणि सत्ता आपल्या हातामध्ये कशा कायम राहील याच्या बद्दलचा कामकाज गेले अनेक वर्षापासून महाराष्ट्र पाहतोय.
मी नेहमी सांगतो, पक्ष आणि संघटना कुठली असते त्यापेक्षा पक्षाचा नेता लोकांसाठी काय करतो याला महत्व असतं. या रायगड जिल्ह्यामध्ये नव्हे, अनेक दिग्गजांचं नाव घेता येईल, पण सोलापूरच्या सहकार क्षेत्रामध्ये सुद्धा एक नेता असा होऊन गेला की त्यांनी शेतकरी कामगार पक्षाचा झेंडा हातामध्ये घेऊन महाराष्ट्रात सर्वात जास्त असलेला आमदारकीचा काळ भोगला, ते स्वर्गवासी गणपतराव देशमुख. अनेक सहकार क्षेत्रातले अनेक पक्ष तिथे वाढले, पण त्यांचे नातू आज बाबासाहेब देशमुख या व्यासपीठावर या पक्षाच्या माध्यमातून उभे राहिलेले आहेत. सत्तेमध्ये जायचं असतं तर भाईंना सुद्धा त्या ठिकाणी संधी मिळाली असती, पण ज्या सत्तेच्या विरुद्ध अनेक या लोकांनी संघर्ष केला, त्या विचाराला काय करायचं, त्या लढ्याला काय करायचं? माझ्या पक्षाची ओळख शेतकरी, माझ्या पक्षाची ओळख ही कामगार. त्या शेतकरी कामगारांच्या असलेल्या अन्याय करणाऱ्या सरकारच्या विरुद्ध जर आवाज उठायचा असेल तर नव्या जोमाने असलेल्या सवंगड्यांना घेऊन महाराष्ट्राचा इतिहास उभा करण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. म्हणून या व्यासपीठावर येताना मुद्दाम या महाराष्ट्रातल्या अनेक पक्षाचे नेते उपस्थित राहिलेले आहेत. आम्हाला संदेश हाच द्यायचा आहे की आमच्यातलं विभाजन करून सत्ता मागणारे आम्ही जर एकत्र आलो त्यांची सत्ता उलटू शकतो. हाच निर्णय घेऊन आपल्याला पुढे जायचा आहे. मी सभागृहामध्ये खालच्या पण होतो, बाई वरच्या पण आहोत. तुमचं नेतृत्व मी बघितलं, आक्रमक नेतृत्व, पण त्यांनी मुद्द्याला सोडून कधी त्या ठिकाणी सभागृहातला अपमान करून दिला नाही. बाळाराम पाटलांसारखं नेतृत्व मी बघितलं, ज्यांनी शिक्षकांचा आणि कुठला प्रश्न असेल तर पोटतिडकीने मांडला, पण त्यामध्ये दर्जा होता, सुसंस्कृतपणा होता. हल्ली सगळे लोक दर्जा विसरायला लागलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये चड्डी बनियान गँगचा धुमाकूळ होता, आता तो धुमाकूळ सभागृहामध्ये पाहायला मिळतो. संस्कृती आणि विचार संपूर्ण संपले गेले. महाराष्ट्राचा असलेली ओळख संपली गेली. जातभेद धर्मभेद वाढवून सत्तेची केशवराव धोंडेसारखे, गणपतराव देशमुखांसारखे, प्रभाकर पाटलांसारखे अनेक दिग्गज लोकांनी, दत्ता पाटलांसारख्या अनेक नेत्यांनी नेतृत्व केलं. नव्हे तर विरोधी पक्ष म्हणून सरकारवर हात दाखवण्याचा प्रयत्न केला. त्या पक्षाचे तुम्ही कार्यकर्ते आहात आणि तुम्ही पेटल्यावर काय होतं ते आम्हाला पण माहिती आहे. बाई, आपल्या पक्षाचा झेंड्याचा कलर लाल आहे. आता तुमच्या रक्तातला लाल पण आता बाहेर निघाला पाहिजे.
माझी विनंती आहे, तुम्ही मनामध्ये आणलं तर रायगड नव्हे तर या नवी मुंबईच्या परिसरामधला चक्का जाम करू शकता, एवढी ताकद तुमच्यामध्ये आहे. आजच्या या वर्धापन दिनामध्ये निमित्ताने माझ्या तरुणांना काय अपेक्षा आहे? एक काळ असा होता, या परिसरामधला कुठलाही विषय घ्यायचा झाला तर तो शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्याला विचारल्याशिवाय होत नव्हता. आज सत्तेच्या धाकामुळे आमच्यात असलेल्या शक्तीला क्षीण करण्याचा प्रयत्न होतोय, पण जनशक्ती एवढी मोठी असली की सत्तेच्या असलेल्या लोकांना सुद्धा पाठीमागे घेऊन पाठ घ्यावं लागतंय. मी आपल्याला भाई एवढंच विनंती करणार आहे, लोकांच्या फार अपेक्षा, हल्ली शहरीकरण वाढलेलं आहे, त्यामुळे तुमच्या असलेल्या ग्रामीण भागाला महत्व किती द्यायचं हा कधी कधी पक्ष विचार करतोय. तुम्ही ग्रामीण भागामध्ये मजबूत आहात, नव्हे तर गावामध्ये तुमचा शब्द पडला तर गाव तुमच्या पाठीमागं राहता, एवढी कार्यकर्त्याची ताकद तुमची मोठी आहे. आता शहरामध्ये तुम्ही लक्ष घाला, महाविकास आघाडी म्हणून आम्ही तुमच्या बरोबर आहोत. ज्या वेळेला सांगाल तेव्हा तुमच्या हातात हात नुसता व्यासपीठावर नव्हे तर तुमच्याबरोबर कायम ठेवण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणाने करू. आपण हल्ली कमी जरी असलो तरी जनतेच्या प्रश्नासाठी ज्यावेळेला आपण आवाज उठवू, एक दिवस असा आहे की या महाविकास आघाडीच्या असलेल्या आपल्या एकमेकांच्या